Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आता बघा, विरांशकडे जाऊन यायला मला पावणे सात झाले आणि त्यानंतर जरा मग मी फ्रेश होऊन स्वयंपाकाला लागली. आता स्वयंपाक करते. आज काय झालं, दोन चार दिवसापूर्वी पनीर आणलेलं होतं, ते राहिलं आहे पनीर. तर पनीरची आता करणार आहे मी भुर्जी. आता झालं आहे, भात झालेला आहे, आता करणार आहे पनीरची भुर्जी. चला तर मग किचनमध्ये. आणि इकडं मी आल्यानंतर पाहिलं तर ह्यांनी जाळी बसवून घेतलेली आहे ड्राय बाल्कनीमध्ये. आमच्या ड्राय बाल्कनीमध्ये ना कबूतर भयंकर येतात आणि कबूतर खूप घाण करत होते. आता ती जाळी बसवलेली आहे व्हाईट पांढऱ्या कलरची. अंधार असल्यामुळे ती दिसणार नाही. हे बघा, अशी जाळी बसवून घेतली, कबूतर घाण करत होते म्हणून. तर आता हे बघा, मी चालू केलं आहे स्वयंपाक. कढई आता इकडे ठेवली भुर्जी करण्यासाठी आणि हे इकडे पनीर काढून ठेवलेलं आहे भुर्जीसाठी. कांदा कांदा घेते, कांदा, टमॅटो आणि थोडंसं लसूण टाक टाकते त्याच्यामध्ये. मी भुर्जीसाठी दोन कांदे घेतलेत, एक अर्धा टमॅटो घेतलेला आहे आणि चिरून घेते आता. आणि गरम पाण्यामध्ये हे पनीर जरा धुवून घेते, कारण का आता ते पनीर ना त्याला दोन तीन दिवस झाले पनीरला. आणि पनीर ही नेहमी भाजी करताना गरम पाण्यातनंच काढायचं असतं. माझ्या इकडे पाणी ठेवलं आहे. मी पनीरची भुर्जी पहिल्यांदाच करते. पाणी गरम मैत्रिणींनो, आज आहे बुधवार. आज काय मला सकाळी व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, मग आता मी संध्याकाळी काढत आहे. आता मी कांदा टमॅटो चिरून घेतलेला आहे आणि बघा लसूण सोलून घेते आणि हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेते. लसूण थोडासा सोलून पाच सात पाकळ्या घेते आणि बारीक करून घेते. आणि कमी तिखटाच्या मिरच्या घेणार आहे. हे बघा, कमी तिखटाच्या मिरच्या घ्या. या मिरच्या घेते, कमी तिखटाच्या मिरच्या बारीक चिरून घेते. आपण ठेवले कांदा मिरची बारीक चिरली बघा, हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली, टमॅटो आणि ह्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, ह्या मी बारीक करून घेते. खलबत्त्यामध्ये, छोटासा खलबत्ता आहे ना, त्याच्यामध्ये बारीक करून घेते, ठेचून घेते म्हणजे. आणि आता भुर्जी करते. हे बघा, तेल टाकून घेतले कढईमध्ये, कढई गरम होते आणि यातलं तर काय करते, पनीरमधलं हे पाणी काढून घेते आणि पनीर बारीक त्याचा भुगा करून घेते. बघा पनीर कसं बारीक करून घेतलेलं आहे.
हे बघा, कढईमधलं तेल गरम झाले, त्याच्यामध्ये मी टाकते जिरे. हे बघा, जिरे टाकून घेतले आणि आता टाकते मी हे बघा बारीक केलेल्या ह्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, लसूण बारीक केलेलं लसूण टाकलं. आणि याच्यात टाकते आता मी कांदा. हा ना, कांदा जरा ना चांगला लाल होईपर्यंत परतायचा. थोडासा परतलं की मी टाकते हे हे टमॅटो टाकते. हे बघा, मी पहिल्यांदाच करते, आता बघू कशी जमते का. कांदा थोडा परतत आले ना तर टमॅटो टाकते. टमॅटो टाकले आता मी, दोन्ही चांगलं परतून घेते आणि हळद टाकते. पर परतून झाली की हळद टाकते. जरा होऊ दे चांगलं परतून. परततानाच मी काय करते आता मीठ घालून घेते. मीठ टाकते चवीनुसार, म्हणजे कांदा चांगला परतून निघेल, वेळ नाही लागत कांदा परतायला.
हे बघा, कांदा टमॅटो चांगले पर परतून झालेत. आणि आता मी टाकते पनीर. हे बघा मैत्रिणींनो, माझी अशी पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. झालं आता परतून परतून. या सगळेजण पनीरची भुर्जी खायला. चला तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.